चला विद्यार्थ्यांनो, सगळ्यांचं स्वागत आहे. चला पटापट पटापट जोडले जाऊया. अतिशय अगदी वेळेवरती आपलं लेक्चर सुरू होत आहे, तर त्या संधीचा चांगली नामी संधी आपण घेतोय. इतक्यातच आपण महाराष्ट्राच्या भूगोलाबद्दल आपण परिपूर्ण माहिती बघितलेली विद्यार्थ्यांनो. आता आपण पुढे वळतोय. डेली चालू घडामोडी आपण 30 फॅक्टवरती आपण डेली टार्गेट आहेत. काही वन लाईनर प्रश्न, काही मल्टी लाईनर प्रश्न आणि बरेचशी चर्चा तुमच्यासोबत करतोय. निश्चितच अचूक उत्तर देऊया आणि 21 डिसेंबरच्या आपल्या या कंबाईनच्या पूर्वपरीक्षेला टॉप 30 चालू घडामोडीने सुरुवात करूया. 24 आणि 25चा आपण परिपूर्ण डेटा बघतो विद्यार्थ्यांनो. आपले जानेवारीमध्ये बघितले जर पद्मश्री पुरस्कार बघितले तर त्याच्यामध्ये महाराष्ट्रातील कोण आहे किंवा काय आहे यातही बरेचसे नावं आहेत, आपल्याला ते टॅकल करायचे आहे. तर जलगंगा संवर्धन अभियान आता आपण जर बघितलं, हे आहे तुमचं मे 2025चा डेटा आहे. परीक्षा जर आपण म्हटलं तर मागच्या 1-1.25 वर्षाचा आपल्याला बारकाईने कव्हर करणं गरजेचं आहे. तर जलगंगा संवर्धन अभियान कोणत्या राज्याने सुरू केलेलं आहे? प्रत्येकाने उत्तर कमेंट बॉक्समध्ये द्या आणि उत्तर अचूक द्यायला सुरुवात करा कमेंट बॉक्समध्ये. UP नाही आहे, हा मध्य प्रदेश विद्यार्थ्यांनो, नीट लक्षात घ्या, मध्य प्रदेश. तर बऱ्याच वेळा अशा गोष्टी आहे, नीती आयोगाने जे काही निर्देशांक प्रदर्शित केलेले किंवा विशेष विशेष अशा ज्या काही भारतीय संस्था आहे त्यांच्याकडून सुद्धा, कारण की निर्देशांक आणि अहवाल त्यांचे आयाम परीक्षांमध्ये बरेचसे विचारले गेलेले आहे आणि आपल्याला ते टॅकल पण करायचे आहे. आता पुढे बघा, कोणत्या ठिकाणी INS Arnala युद्धनौका भारतीय नौदलात दाखल झालेली आहे? विशाखापट्टणम, चेन्नई, कोची आणि मुंबई. तर माझा विषय हा चालू होता तुमचा वेगवेगळे निर्देशांक, तर एक 6 ते 7 असे निर्देशांक आहे. नीट लक्षात घ्या विद्यार्थ्यांनो, 6 ते 7 असे निर्देशांक आहे जे तुम्हाला भारताच्या वेगवेगळ्या घडामोडींचा जो आहे तो परामर्श मला तुमच्या समोर मांडायचा आहे. तर लवकरात लवकर उत्तर द्या आणि अचूकता मेंटेन करा. माझा आवाज आणि स्क्रीन क्लिअर आहे? लवकरात लवकर उत्तर द्या. चला, तर प्रोजेक्ट 75च्या अंतर्गत नीट लक्षात घ्या विद्यार्थ्यांनो, प्रोजेक्ट 75च्या अंतर्गत या सर्व नौका भारतीय नौदलात सामील करण्यात आलेल्या आहे. आतापर्यंत 11 या 2024-25 या वर्षामध्ये करण्यात आलेल्या आहे. तर ही नीट लक्षात घ्या, अर्नाळा ही दाखल झालेली आहे विशाखापट्टणम या ठिकाणी. तिचं लोकार्पण राजनाथ सिंग यांच्या हस्ते झालेलं आहे, त्यामुळे बारकाईने ती गोष्ट लक्षात ठेवा. पुढे साहित्य अकादमी पुरस्कार 2025 कोणाला जाहीर झालेला आहे? त्यांचं नावही आपण लगेच घेणार आहे आणि लगेच निर्देशांकडे वळणार आहोत. निर्देशांक आणि अहवाल तुम्हाला पटापट पटापट कव्हर करायचे विद्यार्थ्यांनो. जवळपास एक 6 ते 7 निर्देशांक मी तुमचे लगेच कव्हर करणार आहे. साहित्य कॅटेगरीमध्ये आपण 2 पुरस्कार आपण जे कव्हर करतोय त्यांचे नावही आपल्याला नीट लक्षात ठेवावं लागणार आहे. तर नीट लक्षात घ्या विद्यार्थ्यांनो, साहित्य अकादमी युवा पुरस्कार प्रदीप कोंकरे यांना जाहीर झालेला आहे साहित्य अकादमीचा 2025चा. मात्र त्याच्या पुढं लगेच प्रश्न चेंज होऊ शकतो किंवा त्याचा बारकाईने वन लाईनर दोन प्रश्न एकत्र येऊ शकतात की प्रदीप कोंकरे यांच्या कोणत्या कादंबरीला साहित्य अकादमीचा युवा पुरस्कार 2025 जाहीर झालेला आहे. कारण की दुसऱ्या कॅटेगरीमध्ये सुद्धा आपण लगेच प्रश्न घेणार आहोत आणि तोही आपल्याला टॅकल करायचा आहे. चला पटकन आता पाचव्या प्रश्नाकडे आपण वळतो विद्यार्थ्यांनो. बारकाईने छोटे छोटे बदल तुमच्यापर्यंत आणलेले आहेत आणि त्याची आपण प्रॅक्टिस करत आहोत. चला पटकन, प्रदीप कोंकरे यांच्या कोणत्या कादंबरीला साहित्य अकादमी? तर उत्तर कमेंट बॉक्समध्ये येत आहे का? चला घ्या, अजून तुम्ही 10 ते 20 सेकंद घ्या. खोलखोल दुष्काळ डोळे, पावसाळा, निसर्ग आणि संसार. तर याचं उत्तर येतं विद्यार्थ्यांनो खोल खोल दुष्काळ डोळे. आलं लक्षात? आणि आणखीन असाच प्रश्न पुढचा बालवाङ्मय पुरस्कार कॅटेगरीमध्ये येऊ शकतो 2025चा कोणाला जाहीर झालेला आहे? Doctor Jabbar Patel, Indrajit Bhalerao, doctor Suresh Sawant, Fakir Munjaji Shinde. Yes Vilas अचूक उत्तर देण्याचा प्रयत्न करतोय, चुकतंय काय हरकत नाही, पण आपण प्रयत्न करा, कारण की हे दिग्दर्शक आहे तर यांचं नाव कटतंय. चला, दिग्दर्शक, लेखक कोणकोणत्या कॅटेगरीमध्ये कोणकोणते पुरस्कार आलेले ते आपल्याला परिपूर्ण पद्धतीने ओळखायचं आहे. आणि माझा आवाज तुमच्यापर्यंत व्यवस्थित पोहोचतोय का रे? चला, तर साहित्य अकादमीचा हा बाल पुरस्कार कोणाला देण्यात आलेला आहे विद्यार्थ्यांनो? डॉक्टर सुरेश सावंत यांना देण्यात आलेला आहे. मात्र लगेच आपला प्रश्न लगेच निश्चितच बदलेल का सुरेश सावंत यांच्या कोणत्या ग्रंथाला साहित्य अकादमी बाल पुरस्कार देण्यात आलेला आहे? आभाळ माया, बालभारती, फास्टर फेणे, चिंटू. लगेच आपल्याला पुढचा भाग टॅकल करता आला पाहिजे. डॉक्टर सुरेश सावंत यांच्या कोणत्या ग्रंथाला साहित्य अकादमी बाल पुरस्कार देण्यात आलेला आहे? प्रश्न लगेच ट्विस्ट होतो, प्रश्नाची अँगल लगेच चेंज होतो. 20 ते 25 सेकंदात उत्तर आलं पाहिजे. चला बरं पटकन. तर आभाळ माया हे तुमचं अचूक उत्तर विद्यार्थ्यांनो. तर मी 6 निर्देशांक तुमच्या समोर जे परीक्षेला कंटिन्युअसली येतात तर ते अहवाल आणि निर्देशांक तुमच्या समोर मांडतो. प्रत्येकाने आपलं उत्तर आणि सहभाग, अहवाल आणि निर्देशांक या कॅटेगरीमध्ये आपला सहभाग नोंदवायचा आहे. तर जवळपास 6 निर्देशांक मी तुमच्या समोर मांडणार आहे. भारताचा जागतिक अहवाल या यादीमध्ये किंवा जागतिक आनंदी देशांमध्ये कितव्या क्रमांकावरती आहे? आपण 2025चा 24चा घेतोय. जागतिक आनंदी अहवालामध्ये भारत कितव्या स्थानावरती आहे?
चला पटकन 2024चा डेटा आपण घेतोय, 25चाही तुम्हाला विचारला जाऊ शकतो. जे जे प्रकाशित झालेले त्यानुसार आपण ते कव्हर करत आहोत. हा तरी आपल्याला डिस्कशन करायचे आहे. जागतिक भूक निर्देशांकामध्ये भारत कितव्या स्थानावरती आहे? आपण याच्या आधी मिलिटरी एक्सरसाइज, जागतिक भूक निर्देशांक, भारताचं स्थान कितव्या याच्यावरती आहे, कारण की काही काही तुम्ही मुख्य परीक्षेच्या आणि याला विचारलं जातं. जागतिक शांतता निर्देशांकामध्ये, जागतिक शांतता निर्देशांकामध्ये भारताचा रँक कितवा आहे मित्रांनो? नंबरशीर तुम्ही उत्तर टाकायचं आहे, कारण की काही प्रश्न मला मल्टीलायनर बनवायला वेळ लागलेला आहे, तर तो आपल्याला निश्चितच क्लिअर केला पाहिजे. जागतिक पातळीवरतीचं वृत्तपत्र स्वातंत्र्य अहवाल जो आहे, वृत्तपत्र स्वातंत्र्य रिपोर्ट्स ज्याला म्हणतो, तर त्या रिपोर्टमध्ये भारताचं स्थान कितवं आहे? तर तुम्ही चौथा प्रश्न टाकतोय आणि निश्चितच त्यानुसार तुम्ही उत्तर खाली टाकत चला. आलं लक्षात? पाचवं, मानव विकास निर्देशांकामध्ये, मानव विकास निर्देशांकामध्ये 2024च्या भारताचा अहवालामध्ये कितवा क्रमांक आहे? पाच उत्तर तुमच्या कमेंट बॉक्समध्ये येऊ द्या. आणि जिथं प्रश्न वाटेल किंवा काही शंका कुशंका वाटेल की सर ही ही कॅटेगरी घ्या, तर निश्चितच मी पण त्याच्यावरती फोकस करेल. तुमचे सजेशन मला 8669 1265 57 या क्रमांकावरती द्यायला विसरू नका. ही मोफत सेवा, ही मोफत बॅच तुमच्यासाठी यूट्यूबवरती आपण ओपन केलेली आहे. तर जागतिक आनंद अहवालामध्ये आपण 118व्या स्थानावरती आहे, 118व्या स्थानावरती आहे. नोट डाऊन करून घ्या. याच्या आधी आपण जवळपास 8 प्रश्नांकडं, 8 आणि 5 तुमचे किती झालेले आहे? 8 आणि 5 तुमचे 13, 13 फॅक्टकडे आपण आता वळालेलो आहे. जागतिक भूक निर्देशांकामध्ये आपण जवळपास 105 नंबरच्या स्थानावरती विद्यार्थ्यांनो, नीट लक्षात घ्या. जागतिक शांतता निर्देशांकांमध्ये जर आपण बघितलं, 163 देशांचा अभ्यास केला गेलेला आहे आणि आपण त्याच्या 115व्या स्थानावरती आहे. किती? 163 देशांपैकी आपण 115व्या स्थानावरती आहे. वृत्तपत्र निर्देशांकामध्ये चीन हा सगळ्यात खाली आहे. मी तुम्हाला त्याच्याबद्दलही सांगतो. तर एकूण 180 देशांच्या याच्यामध्ये आपण 151 स्थानावरती आहे आणि चायना सर्वात रँकिंगला 180वा, कारण की तिथं ऐसी तैसे करून टाकलेली आहे त्यांनी. आणि मानव विकास अहवालामध्ये 193 देशांच्या याच्यामध्ये भारत 130व्या स्थानावरती विद्यार्थ्यांनो. जे सगळं आपलं काय जे आहे 100च्या वरतीच आहे, लोकसंख्येमध्ये मात्र आपण आघाडीवरती आहे. तर हे जे काही महत्वाचे निर्देशांक किंवा अहवाल जे काही प्रकाशित केले जातात, तर त्यामागे कोणती संस्था आहे ते सुद्धा तुम्हाला मोठ्या प्रमाणात विचारलं जाऊ शकतं. त्याच्यानंतर मी तुम्हाला काही महत्त्वाचे असे ओरली नाव सांगतो, ज्याच्यामध्ये जागतिक लोकशाही निर्देशांक असेल, कॉस्ट ऑफ लिव्हिंग सिटी असेल, तुमचं टाइम्स ऑफ जागतिक विद्यापीठ क्रमवारी असेल, पंचायत राज हस्तांतरण निर्देशांक जो मागच्या मुख्य परीक्षेत येऊन गेलेला आहे, तर त्या दृष्टीने सुद्धा आपल्याला तो महत्त्वाचा आहे. पुढे जाऊया.
खालीलपैकी कोणते राज्य पशुधन आणि कुक्कुटपालनाला कृषीचा दर्जा देणारं देशातील पहिलं राज्य ठरलेलं आहे? बघूया किती जण अचूक उत्तर देत आहे. आता विद्यार्थ्यांनो, वन लाईनर आणि मल्टी लाईनर सर्व प्रश्नांचा आपण आढावा घेत आहोत. उत्तर प्रदेश, हरियाणा, महाराष्ट्र, मध्य प्रदेश, प्रत्येकाचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये येऊ द्या. संपूर्ण भाग परिपूर्ण पद्धतीने आपण मार्गी करत आहोत. चला पुनश्च एकदा व्यवस्थितपणे आपण माहिती घेतोय आणि पूर्ण भाग आपण व्यवस्थितरित्या क्लिअर करत आहोत. तर चालू घडामोडीच्या या सिरीजला तुमचा प्रतिसाद तितकाच ताकदीने लागला पाहिजे. तर महाराष्ट्र हे काय आहे विद्यार्थ्यांनो, पशुधन आणि कुक्कुटपालनाला कृषीचा दर्जा देणारं देशातील पहिलं राज्य ठरलेलं आहे. पुढे जाऊया विद्यार्थ्यांनो. आंतरराष्ट्रीय विद्यापीठांचं भारतातील पहिलं शैक्षणिक हब कोणत्या ठिकाणी उभं केलं जाणार आहे? त्याला नैना या नावानेही ओळखलं जातं. बघूया आता किती जण आपल्या यूट्यूब चॅनलचा परिपूर्ण वापर करताय. नैना सिटी म्हणून त्या शहराला ओळखलं जात आहे भविष्यात. तर आंतरराष्ट्रीय विद्यापीठांचं पहिलं शैक्षणिक हब हे कुठं उभं राहणार आहे विद्यार्थ्यांनो? कमेंट बॉक्समध्ये उत्तर येऊ द्या. निश्चित आपण परिपूर्ण माहिती तुमच्यासमोर मांडण्याचा पूर्ण प्रयत्न करत आहोत. तर हे आहे नवी मुंबई. नवी मुंबईमध्ये आंतरराष्ट्रीय विद्यापीठांचं आतापर्यंत महाराष्ट्र राज्य सरकारने आंतरराष्ट्रीय 3 विद्यापीठांसोबत करार केलेला आहे. त्यानुसार नवी मुंबईमध्ये शैक्षणिक हब उघडण्यात येणार आहे. आलं लक्षात? चला पुढे जाऊया. देशातील तिसरं आणि महाराष्ट्रातील पहिलं आदिवासी विद्यापीठ कोणत्या जिल्ह्यात स्थापन केलं जाणार आहे? आचार्य देवव्रत यांच्या अगोदर जे काही भारताचे महाराष्ट्राचे जे राज्यपाल होते त्यांनी ही घोषणा केलेली होती. तर हे ठाणे, गडचिरोली किंवा अमरावती, नाशिकमध्ये कोणत्या ठिकाणी आहे हे तुम्हाला ओळखायचं आहे. चला पटकन. प्रत्येक राज्याचे जे काही राज्यपाल आहे बदलणारे त्याची एक यादी बनत असते विद्यार्थ्यांनो, आणि त्या त्या अनुषंगाने आपल्याला व्यवस्थित त्याला टॅकल करायचं आहे. प्रत्येकाने उत्तर द्यायचं आहे कमेंट बॉक्समध्ये. चला तर हे नाशिकला बनलं जाणार आहे विद्यार्थ्यांनो. आलं लक्षात? अजून प्रपोजल आहे, भाषा विद्यापीठ असेल किंवा काय त्या त्या संदर्भात ज्या काही तरतुदी आहे त्या आपल्याला व्यवस्थितपणे वाचावं लागणार आहे. पुढे ऑक्टोबर 2024 मराठीसह 3 ऑक्टोबर 2024ला 3 ऑक्टोबर 2024ला काय केलं आहे, अभिजात भाषेचा दर्जा देण्यात आलेला आहे. तर म्हणून हा आपण काय केला जातो, 3 ऑक्टोबर आता अभिजात मराठी दिवस म्हणून साजरा केला जाणार आहे. अभिजात मराठी दिवस म्हणून साजरा केला जाणार आहे. तर 27 फेब्रुवारी आपण काय साजरा करतो याचा सुद्धा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये निश्चित उल्लेख करायचा आहे. यस विलास, छान प्रकारे उत्तर येत आहे तुमचे.
तर पाली भाषेला दिला गेलेला होता, प्राकृत भाषेला दिला गेलेला होता, आसाम भाषेला दिला गेला होता, बंगाली भाषेला, ओडियाला ऑलरेडी 2008ला दिला गेलेला आहे. ई तुमचा पर्याय कुठं नाहीये, तर अ ब क ड हे तुमचं अचूक उत्तर आहे. आलं लक्षात? तर एकूण 11 भाषा झालेल्या आहे, त्या पूर्ण तुम्हाला ओळखता आल्या पाहिजे. पुढे, महाराष्ट्र सरकारने 6व्या वित्त आयोगाच्या अध्यक्षपदी खालीलपैकी कोणाची नियुक्ती केलेली आहे? तर याचं उत्तर नीट लक्षात घ्या, नितीन करीर साहेब. आलं लक्षात? चला पुढे जाऊया. देशातील पहिले संविधान भवन खालीलपैकी कोणत्या ठिकाणी उभारण्यात आलेले आहे? तर प्रत्येकाने अचूक उत्तर द्यायचं आहे. पुणे, मुंबई, पिंपरी चिंचवड, नागपूर. मेट्रोपॉलिटन शहर आहे, वेगवेगळा आढावा आहे, भरपूर सारी माहिती आहे, तो आपल्याला पाठपुरावा करणं गरजेचं आहे. तर याचं उत्तर येतं विद्यार्थ्यांनो पिंपरी चिंचवडमध्ये. आणि आज आहे तुमचा 26 नोव्हेंबर. 26 नोव्हेंबर आपण काय करतो? भारतीय संविधान दिवस म्हणून साजरा केला जातो. भारतीय संविधान दिन म्हणून आपण साजरा करत असतो. आलं लक्षात? तर तो नीट स्वरूपामध्ये माहीत असायला पाहिजे आपल्याला. पुढे जाऊया. राज्यातील पहिलं व्यंगचित्रांचं गाव खालीलपैकी कोणतं आहे? मरीआईची वाडी, गोरे बुद्रुक, भगूर यापैकी नाही. चला पुढे जाऊया. आणि तुमच्या सर्वांची उत्तरं किंवा फीडबॅक मला या नंबरवरती पाठवायला विसरू नका. 8669126557 हा माझा क्रमांक आहे. अभिप्राय मला नक्की कळवत चला. निश्चितच सहभाग खूप महत्त्वाचा आहे. मरीआईची वाडी हे आपल्याला व्यंगचित्र लक्षात ठेवायचं आहे विद्यार्थ्यांनो. तर परिपूर्ण आपण सर्व माहिती आपण कव्हर करत आहोत विद्यार्थ्यांनो, व्यवस्थितरित्या मार्गी लावत आहोत, एक एक बाबी परिपूर्ण कव्हर करत आहोत. तुमचा साथ दिल्यावरती प्रतिसाद देण्याची जी काही पद्धत आहे ती तुमची अशीच राहू द्या. तुमच्यासाठी डेडिकेटेड टेलिग्राम ग्रुप चालू केलेले आहे, तर त्या टेलिग्राम ग्रुपवरती तुम्ही GS by Deepak sir या टेलिग्राम ग्रुपवरती मी PDF आणि अपडेट सगळे इथून पुढे टाकणार आहे, तो जोडले जा. माझा नंबर तुम्हाला परत पुन्हा एकदा सांगतो, 8669126557 हा माझा क्रमांक आहे. जोडले जा. कॉल करण्यापेक्षा तुमचा फीडबॅक मात्र द्यायला विसरू नका. ठीक आहे, तर आता घेतोय रजा. टेक केअर. जय महाराष्ट्र मित्रांनो.